राज ठाकरेंसोबत युती झाल्यास महाविकास आघाडीचं काय? अखेर उद्धव ठाकरे बोलले. ठाकरे बंधू एकत्रच आहेत. मनसे प्रमुख rajthackeray यांना कधीही भेटू शकतो, कुणाला काही प्रॉब्लेम आहे का, असा सवाल ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. तसेच दो आम्ही दोघे मिळून महाराष्ट्राचे स्वप्न साकार करू, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, असं स्पष्टीकरण उद्धव ठाकरे यांनी दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी सामनाला दिलेल्या मुलाखतीचा आज दुसरा भाग प्रदर्शित झालेला आहे. यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांसोबतच्या युतीवर भाष्य केले आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का, दोघांची राजकीय युती होईल का, असा प्रश्न संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांना विचारला. त्यावर हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या धुमाकूळ घालतो आहे. आम्ही दोघे भाऊ एकत्र आल्याने कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? त्यांच्या पोटदुखी त्यांनी सांभाळाव्यात. आम्ही दोघे मिळून महाराष्ट्राचे स्वप्न साकार करू, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आमच्या एकत्र येण्यामुळे केवळ मराठी माणसांनाच नाही तर इतर भाषिकांना सुद्धा आनंद झाला आहे. मी तर स्पष्टच सांगतो की अगदी मुसलमान बांधवांना देखील आनंद झाला आहे. ते जाहीरपणाने आनंद व्यक्त करत आहेत. गुजराती आणि हिंदी वगैरे भाषिकसुद्धा म्हणाले आहेत, अच्छा किया आपने. त्यांना झालेला आनंद हा मी बघतो, पण कोणाला पोटशूळ झालाच असेल तर तो पोटशूळ त्याच्याकडे, त्याकडे मी दुर्लक्ष करतो, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. आता वीस वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलंच पाहिजे असं नाही. मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी, मराठी माणसासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी माझी तयारी आहे, असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. आणि याबाबत राज ठाकरेंसोबत चर्चा होईल, पण त्याआधी आता वीस वर्षांनी मी आणि राज एकत्र आलोय हेही नसे थोडके, हे खूप मोठे आहे. आणि म्हणूनच मी त्या दिवशीच्या भाषणात म्हटले की आज आमच्या भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे म्हणजे उद्धव ठाकरे आणि rajthackeray असा एकत्रित मोर्चा पाच जुलैला काढण्याचं जाहीर झालं. देशासाठी असेल, म्हणजे संपूर्ण देशभरात त्याची चर्चा झाली की या सगळ्या वीस वर्षाच्या कालखंडानंतर उद्धव ठाकरे आणि rajthackeray मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एक महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम कोणालाच नाही आहे, पण काही लोकांना असू शकतो.
प्रॉब्लेम कोणाला आहे? मग त्यांचा प्रॉब्लेम ते बघतील, आपण का विचार करायचा?
आणि एक मराठी अस्मितेची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेनं उद्धव आणि राज यांना वीस वर्षानंतर एकत्र आणण्यात आलं.
हां, बघा, मी आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोललेत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने, तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो, कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
हम्म. हम्म. यात पोटसूळ उठावा असं काय आहे? आपण उठलाय
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा.
नाही, पण जर ही चर्चा सुरू आहे की आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे किंवा उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र येऊन भविष्यात राजकीय निर्णय त्यांनी घेतला तर मविआचं काय होणार हा एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतो.
मी परत सांगतो, कोणाला अडचण आहे
किंवा इंडिया ब्लॉक आहे, इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावर आहे, मविआच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात, पण मुंबई हा एक स्वतंत्र विषय आहे, ठाणे स्वतंत्र विषय आहे.
नाही. बघा, मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीयदृष्ट्या देखील कदापि वेगळी समजणार नाही, कारण मुंबई ही शेवटी महाराष्ट्राची राजधानी आहे. शेवटी म्हणजे पहिलीच महाराष्ट्राची राजधानी आहे.
होय. हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही मुंबईचा वेगळा विचार आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही.
हा.
राज्य म्हणून प्रत्येक महापालिका ज्या आहेत त्यांची स्वायत्तता आहे आणि त्या त्या तिथले युनिट शिवसेनेचं पण आहे, प्रत्येक पक्षाचं आहे. त्यांना जो योग्य वाटत असेल राजकीयदृष्ट्या तो तसं करायचं असेल तर तसं करू. लढायचं तर नक्कीच आहे, लढणार तर नक्कीच आहोत.
हम्म.
आणि महाराष्ट्र मराठी, महाराष्ट्र धर्म, आणि त्याच्यात परत सांगतो, ह्याचा अर्थ कोणत्या राज्याचा किंवा भाषेचा द्वेष हा नाही. आता मुंबईमध्ये सुद्धा अनेक भाषिक राहतात. मी मुख्यमंत्री असताना मी काय कोरोनामध्ये त्यांना वेगळं वागवलं होतं?
नाही.
मी मी हिंदुत्ववादी आहेच, पण म्हणून मी काय मुसलमानांना वेगळं वागवलं होतं? सावत्र वागणूक दिली होती. तर मुंबई महापालिका म्हणून जेव्हा आम्ही कारभार केला तेव्हा पाणीसुद्धा आम्ही सगळ्यांच्या घरात दिलं.
प्रदीर्घ काळ मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आहे किंवा शिवसेनेचा किंवा मराठी माणसाचा भगवा झेंडा त्या महापालिकेवर फडकलेला आहे.
तो तसाच फडकणार.
मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो की या सगळ्या घडामोडीमध्ये मुंबईच्या मराठी माणसाच्या लढ्याच्या संदर्भात आणि येणाऱ्या महापालिकेसंदर्भात सुद्धा rajthackeray यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
मी आत मी हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत.
हम्म.
मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू, काय अडचण काय कोणाला आणि आम्हाला तरी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.